AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
18 वर्ष समाजसेवेसाठी परशुराम ठाकूर यांच्या कार्याला सलाम. पावसाच्या धारा सोबत थंडगार वारा आणि अंगाला शहारा परी हवासा वाटणारा. पावसाची चाहूल लागताच दरवर्षीप्रमाणे लोकांनाही श्री परशुराम शेठ ठाकूर यांच्या छत्री वाटपाच्या कार्यक्रमाची प्रतीक्षा लागते आणि अपेक्षेप्रमाणेच आज रविवार 9 जून रोजी लोकांच्या मोठ्या प्रतिसादात ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आले. विनाखंड चाललेल्या समाजसेवेच्या व्रताचे हे 18 वर्ष पूर्ण होत आहे. परशुराम साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नवी कोपरी, मुंबई नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. नवी मुंबई, दशरथ चव्हाण.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.